कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजी.
जय श्रीराम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. आमच्या गावात हनुमान जयंती कशी साजरी करतात ते तुम्हाला दाखवतो, चला मग. आहेत आमच्या गावातले. चालू कर ना. इकडं इकडं फिरव ना, इकडं असं सगळे दाखव ना.
जीवन करत दे. जेवण करा. रोशनला फिरवताय.
इथं हे बसेल आहेत
हॅलो, ते खाली बी देणार त्याला असे टाकून द्यायची मग आता हॅलो, आपल्या येथे हनुमान जयंती निमित्त सुरगाण्याचे माननीय सुरेश गायकवाड हे इथं त्यांनी कृष्णा हॉटेल यांच्या वतीने आपल्या गायकवाड मॅडमच्या तर्फे महाप्रसाद दिलेला आहे, तरी त्यांचा सत्कार माननीय सरपंच भास्कर शेठ चव्हाण तरी त्यांनी सत्कारासाठी मंदिरात येण्याचे करावे.
सगळे बाया माणसं जयंतीसाठी आले मित्रांनो आणि महाप्रसादाचा लाभ घेतात मित्रांनो. मा महाप्रसाद वाटप करतात मित्रांनो, बघून घ्या माझे मित्र ज्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायला मंदिरासाठी मंदिरात यावे.
हॅलो, आमच्या गाळपाडा गावाच्या वतीने एक छोटीशी सप्रेम भेट म्हणून एक शाल, श्रीफळ आणि त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
सगळे आपले गावकरी पंच आहेत, सरकार करून राहिले सरपंच साहेब.
मान्य तसेच माननीय सुरेश देशमुख यांचा सत्कार ग्राम सुरेश गायकवाड यांचा सत्कार माननीय ग्रामपंचायत सदस्य रमेश गाडवे हे करतील असं मी त्यांना विनंती करतो.
आपले आपले सरपंच साहेब दोन शब्द आपले ब्लॉकमध्ये बोलतील हनुमान जयंतीविषयी बोलणार ते थोडे ते थोडे लाजतात मित्रांनो. चला मित्रांनो, ब्लॉकमध्ये थोडं चुकलं तरी चालेल, पण बोलायचा प्रयत्न करायचा मित्रांनो.
हे आमच्या गावचं मंदिर आहे मित्रांनो आणि मंदिराची हनुमानाची पूजा झालेली आहे मित्रांनो. हे देव बघून घ्या आमच्या गावातले.
ए जीवन,
हा, काही मोतीराम बाबा माळी घालत आहे देवासाठी, ते बघून घ्या. हा हा ना, ते माळे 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 टाकत आहे टाकत आहे बाबा. इकडं बाय बाबा, अय बाबा, अय बाबा, अय बाबा, अय बाबा, अय बाबा, इकडं पाय ना. हा, असा कर, असा. हा हा, असा कर बाबा. हा, टाकली बा. हा,
ए जीवन थांब हा.
चला मित्रांनो, दर्शन घेऊन राहिले मित्रांनो.
सर्व भाविकांनी महाप्रसादासाठी सर्व भाविकांनी महाप्रसादासाठी हनुमान मंदिरात यायचं आहे. महाप्रसाद वाटप चालू आहे.
दर्शनासाठी लय भाविक जमलेले आहेत मित्रांनो, बघून घ्या.
तरी सर्व भाविकांनी महाप्रसादासाठी हनुमान मंदिरात यायचं आहे आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
ए ती रिमोट रे. ज्यांनी महाप्रसाद नसेल घेईल ते मंदिरात यावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावे. हा हा, मोकार पब्लिक आहे मित्रांनो हनुमान जयंतीसाठी. आणि आपले राहुल सेठ आपले दोन शब्द बोल बोलतील ब्लॉग मध्ये. बोल रे, ला- चुकला तरी चालेल, काहीतरी विषय बोल.
काय नाही, परसाद घ्यायला या.
हा, ठीक आहे मित्रांनो, असं तरी बोललं तरी चालेल. तुमच्या गावात हनुमान जयंती कशी साजरी करतात ते कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. कशी नाही कशी नाही करतात ते कमेंटमध्ये सांग नक्की सांगा मित्रांनो. चला मग, जय श्रीराम. कर बंद, कर बंद. मित्रांनो, ब्लॉगमध्ये चुका झाल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. थोडं चुकत आहे मित्रांनो, मला माफ करा मित्रांनो. बोलताना चुकत आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंट करून. इकडं महाप्रसादाचा लाभ घेतात.
महाप्रसादचा महाप्रसादचा लाभ चालू आहे व वाटप करत करत आहेत, बघून घ्या मित्रांनो. हे आपले गवळी बाबा आहेत. हा. चला रे बस आता, चला हाय गाईज, बंद करतो बरं. तिचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही चुकलं असेल तर आपल्याला माफ करा मित्रांनो. थोडं ब्लॉगमध्ये चुकलं चुकायचा प्रयत्न होतोय मित्रांनो, तरी मला माफ करून घ्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शंभर टक्के करून द्या. आणि ब्लॉग कसा झाला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र. चला.